नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे महिला बचत गट आलेले आहेत. आपले फुलंब्री छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातले आहेत ह्या Ladies आणि यांना आता स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे. तर सगळे मिळून आपल्याकडे आलेले आहेत. तर त्यांना कुरडई बनवायचा व्यवसाय चालू करायचा आहे. तर त्यांना चीक शिजवण्यापासून कुरडई कशी बनली जाते, त्याची सेटिंग कशी करते याचा आपण आता डेमो दाखवलेला आहे त्यांना आणि सगळ्या ट्रेनिंग देणार आहोत आपण या सगळ्या गोष्टींचा. तर त्यांना गव्हाच्या कुरड्या बनवायच्या आहेत, तर गहू कसा शिजवायचा आहे याचा आपण त्यांना सांगितलेलं आहे, प्रशिक्षण दिलेलं आहे. याच्यानंतर आपली ही स्पेशल कुरडईची मशीन आहे. या कुरडई मशीन मध्ये 2 वेळेची, 2.5 वेळेची, 3 वेळेची किंवा 4 वेळेची कुरडई कशी बनवली जाते आणि कशी सेटिंग केली जाते. आणि हे मशीनची खासियत अशी आहे की या मशीनला तुम्ही अँड्रॉइड ॲप जोडून पाहिजे तशी तुम्हाला कुरडई तुम्ही बनवू शकता. तुम्हाला पाहिजे 2 वेळेमध्ये विरळ कुरडई पाहिजे, घट्ट कुरडई पाहिजे, या सगळ्या प्रकारच्या कुरड्या तुम्ही बनवू शकता. जसं की तुम्ही बघताय मशीन एकदम सायलेंटली, एकदम शांतपणे आणि कमी जागेत 2 फूट बाय 2 फूट जागेत मावते, कमीत कमी जागेत ते मशीन मावते. आणि टेबल चेंज करायला सोबत घ्या मॅडम उचला. जसं तुमचा हा टेबल चेंज झालाय, जसं तुम्ही घरच्या याच्यावर तुमचे कडक पुट्टे म्हणा किंवा एखादं, आता परत येलो बटन दाबायचे तुम्ही, आता हे प्रोडक्शन चालू होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे शीट चेंज करू शकताय. म्हणजे लेडीजला सोयीस्कर आणि सोपं मशीन हे आपण बनवलेलं आहे. आणि याच्यात घरच्या आपल्या सिंगल फेजवर हे चालतं हे मशीन. आणि याच्यानंतर तुम्हाला तासाला एक पायलीपर्यंत गव्हाच्या कुरड्या काढून भेटणार आहे. आता मॅडमला मी आपण काही प्रश्न विचारूयात. तर मॅडम, आता ही जी कुरडई बनती तुमची, तर तुम्हाला काय सांगणार आहे मशीन बद्दल आणि कुरडई कशी बनते?
हो. कुरडई खूप छान बनतीये.
ओके ओके.
मशीन पण छान आहे.
आणि तुम्हाला पाहिजे त्या वेळेची आणि जशी पाहिजे विरळ कुरडई पाहिजे तशी भेटली आहे का?
हो.
ओके. आता तुमचं नाव आणि गाव कुठून आहे ते पण सांगा आम्हाला.
वर्षा मंगेश जाधव, राहणार वावना, तालुका फुलंब्री.
Okay ओके
वावना गावातून आलोय आम्ही इथं.
okay okay okay. आणि जसं तुम्ही आता आमचा हा डेमो बघतायत, तर आमच्या मशीनचा कॉन्टॅक्ट किंवा ऍड्रेस कंपनीचा कुठून भेटला तुम्हाला? सांगा, तुम्ही सांगा.
शिंदे सरांकडून भेटलाय.
शिंदे सरांनी, DRP आहेत तुमचे.
हो.
बर, यांना DRP आहे, त्यांच्याशी आपण कनेक्ट करतोय. तर शिंदे सरांनी यांचा आपल्या कंपनीचा कॉन्टॅक्ट दिला होता, ते आता डेमो बघण्यासाठी आलेत. त्यांना आपण कुरडई मशीनचा पूर्ण सेटअप करून दाखवणार आहोत. यांना चीक काढायची मशीन, चीक शिजवायची मशीन आणि तिसरी मशीन आहे कुरडई बनवायची. अशा तिन्ही मशीनचा आपण त्यांना आता प्रशिक्षण दिलेलं आहे. आणि अशाच विविध वेगवेगळ्या मशीनसाठी आपल्या कंपनीला अवश्य भेटता. या व्यतिरिक्त आपल्याकडं पापड, कुरडई, शेवया, मिरची मसाला ग्राइंडर या सगळ्या मशीन आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि ज्या महिलांना नवीन उद्योगधंदा चालू करायचा आहे, आपली ग्रोथ करायची आहे, भविष्याची वाटचाल करायची आहे, तर त्यांच्यासाठी आपल्या दिलेल्या ह्या ऍड्रेसवर अवश्य भेट द्या आणि तुमचा उद्योगधंदा वाढवण्यासाठी भेट द्या. धन्यवाद.